कोर्टी दिलको कोर्टी दिलगेवाडी ते दोनशे दोन गट नंबर काय हा गट नंबर गायराचा था ठराव यांचा आलेला होता था माझा अठ्ठावीस चार दोन हजार तेवीसला तर मला ग्रामपंचायत ग्रामसेवक भाऊसाहेबांनी त्याचा ठराव दिलेला हो आहे त्याच्यात गट नंबरमध्ये कोर्टी कोर्टी, कोर्टी गायरान गट हाती गट नंबरमध्ये एकोणनव्वद दोनशे एकोणनव्वद ह्या गटामध्ये ही गायरान प्र... सौर प्रकल्प करायचा होता तिथं न घेता सत्याहत्तर अष्ट्याहत्तर पुन्हा गोरेवाडीचे गट नंबर दिले तिथं घेतला नाही आणि डायरेक्ट दोनशे दोन हुलगेवाडीत दोन घेतला गेला ठरावात था। नसताना सुद्धा ह्या गटामध्ये घेतला गेला प्रकल्प हा ठरावात था हिथ जी लोक आहेत हे मेंढपाळ गायी गाई म्हशी गुरज सांभाळून उपयोग करणारे इथं सगळे जनवरावर सगळी लोक आहेत आणि ह्या लोकांची ज्यांना जागा नाही त्यांना तिथंच जनावर चारायला ना ज्याला जमीन नाही ती इथेच जनवर चारू शकतात हा प्रकल्प ज्या तुम्ही घेतलाय त्या ठिकाणी त्या गटावर घेतलाय त्या ठिकाणी घ्यायचं तुम्ही प्रकल्प ह्या गटावरच्या दोन दोनशे दोन गटामधला रद्द करा आणि विशेष म्हणजे ह्याला मोफत गायरान आहे ह्याच्यावरती उतार्यावर काय आहे मोफत गायरान ना मुख्यमंत्री साहेबाचं नाव ना पंतप्रधान साहेबाचं नाव ना कलेक्टरचं नाव ना तहसीलदारचं नाव ना तुमच्या माझ्या नागरिकाचं कोणाचं नाही मोफत गायरान हा गायीसाठीच उतार राजे राजेराजेवाडे ठेवले गेलं ना गायीसाठी त्या उतारावर तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्प टाकतायत त्या जमिनीवर मग गायीने चरायचं कुठं आणि विशेष म्हणजे गायीला तुम्ही गोमाता म्हणता सरकार काय म्हणतं गोमाता आणि मग तिचंच रान जर तुम्ही सौर ऊर्जा प्रकल्पाला दिलं तर मग गायनी चरायची कुठे देशी गाय पाळायच्या कशा शेतकऱ्यांनी प्रकल्पाचं काम जे चालू झालंय ते ग्रामपंचायतीच्या ठरावानंतर ग्रामपंचायतीच्या ठरावानंतर आपण असं म्हणलंय की ग्रामपंचायतीचा ठराव झालेला नाही म्हणून याबाबत काय खुलासा करतो ग्रामपंचायतीचा ठरावा मला दिला त्यांनी किंवा रद्द करावा बरं सव्वीस जानेवारी अर्ज केला मी सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस ला मी अर्ज केला आणि त्यांनी मला ठराव दिला गेला अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेला ठराव दिला एकला ठराव दिलाय बंद करा म्हणून त्यांनी मला दोन ठराव दिले मी स्वतः येऊन बंद करा म्हणून सांगितलं होतं मी पोलीस स्टेशनला तहसीलदार साहेबाला आणि एम एसीबी बीला सदर अर्ज देऊन पोच घेतल्या तरी काम चालू तरी मला गावातील हनुमंत छगन जाधव आणि कार्यकारी अभियंता सरपंच साहेबाचे मालक सरपंच साहेबाचे मालक श्रींद तुमीर आणि ग्रामसेवक जगताप साहेब आणि सर्कल दोन पोलिसांनी देऊन ती बंद करायला होणार बंद करायला पोषणाच्या निवेदनात तुम्ही सांगितलं की बोगस ठराव केलेला हा बोगस नाही ग्रामसभेचा गावातल्या ज्या लोकांच्या नावाने ठराव दिलाय जो पण मोदक म्हणून त्यांच्या सह्या आहेत आधी ग्रामस्थांच्या कोणाच्या सह्या आहेत ग्राम ग्रामसभा घेऊन आणि हा प्रवीण कोण हेच माहित नाही सगळ्यात म्हणजे हा प्रवीण चव्हाण चव्हाण जो आहे ना हाच नाही कारण तो रमेश रमिष, रमेश माहिती आहे आम्हाला पण प्रवीण चव्हाण हा कोण आहे हेच माहित नाही तर हा बोगस ठराव आहे प्रवीण चव्हाण नावाच्या माणसाचा आता याबाबत आपलं उद्या उपोषण सुरू होणार आहे कशा प्रकारचं उपोषण आमरण उपोषण आहे बेमुदत शासनाने हा प्रकल्प काढून ज्या ठिकाणी तुम्ही पहिला ठराव घेतलाय त्या ठिकाणी टाकावं हो। नाहीतर उपसून कुठे ही सरकारची स्कीम आहे सौर ऊर्जा प्रकल्पाची कोट्यवधी हो रुपयाची स्कीम आहे मग कोट्यवधी हो रुपये खर्च करून तुम्ही जमीन एकत्र करू शकता ना आज किती जमीन सरकारला महसूल मिळेल याची तर सरकारला महसूल मिळू शकतो आपण निवेदन दिल्यानंतर प्रशासनाकडून आपल्याला काही पत्र वगैरे वगैरेही पत्र व्यवहार आलेला नाही मला हॅलो प्रशासनाकडून मला कुठलाही पत्र व्यवहार आलेला नाही आज मला ग्रामपंचायतीने एक नोटीस दिली की विनंती म्हणून बंद करा मी त्यांना सांगितलं विनंती म्हणून तुम्ही उपोषण मागे घ्या मला सहकार्य करा पण हा ग्रामपंचायतीनेच ठराव दिलेला मला मग त्यांनी आधी खूप ही सौरउर्जा प्रकल्प काढाव मी उपोषण माहिती घेत आ, ले ले। ही त्यांनी आधी केलेलं आहे पत्रानंतर तुम्ही उपोषणावर ठामा हा पत्रानंतर मी उपोषणावर ठाम आहे मी त्याच्यावर सही करून लिहून दिलेले की माझं उपोषण फिक्स आहे फिक्स वापरून उपोषण करणार आहे मी कुठलाही कुणालाही त्रास देणार नाही मी फक्त एकटा उपोषण करायला बसून राहणार आहे माझ्या भोवती असणारे गावातले ग ग्रामस्थ आजीनाथ वाघमरे साहेब आहेत हुलगे होगले साहेब येतं भैरू होगले साहेब येतं लालासाहेब हुलगे आहेत दिनकर हुलगे आहेत माधू गुलगे आहेत बरेच पोपट वाघमरे आहेत ते पुण्याला असतात पण ते येतात कधी मधी माझ्याकडे बाप्पू वाघमरे आहेत ग्रामस्थांचा ग्रामस्थांचा पूर्ण पाठिंबा आहे हा प्रकल्प नको आहे आम्हाला इथं आमची गर लेकरं बाळ जवळ असतात या प्रकल्पात जात्याल आणि गुरुजानावर चालण्यासाठी आम्हाला शेतकऱ्याला जमीन आहे ती आणि गायरानच आहे ती गायीसाठी ला चालाय देशी गायीला सरकारने गोमातेचा दर्जा दिलाय आणि आमची माता आहे ती वारकरी संप्रदायाचं पाहिजे आणि आमची माता आहे गाई म्हणजे आम्ही तिची पूजा करतो रोज आमच्या घरी तुम्ही बघा येऊ शकता की आम्ही गायीची पूजा करतो गोपालन करतो त्याच दुधावर आमचं उपजीविका चालतेच बऱ्याच तिथून दूधधंदा लोकांचं चालतो शहरापर्यंत घेतलं दूध काढलेलं पोचलं जातं म्हणजे एकूणच तुम्ही तुमचं उपोषण उद्यापासून चालू होणार आहे हा उद्यापासून माझं उपोषण फिक्स चालू होणार आहे आणि ते बी बेमुदत राहणार आहे जोपर्यंत तुम्ही हा प्रकल्प पाठवत नाही तोपर्यंत Thank mm -hmm. you.